अमळनेर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा मंत्री अनिल पाटील विजयी झाले. त्यांनी अपक्ष शिरीषदादा चौधरी यांचा तेहतीस हजार चारशे पस्तीस मतांनी पराभव केला. काँग्रेस डॉक्टर अनिल शिंदे यांना तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव इतकीच मते मिळाली. नामदार अनिल पाटील यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात होता. त्यामुळे मतमोजणीच्या आधीच शहरात आमदार म्हणून विजयी झाल्याचे बॅनर लावण्यात आले होते. अनिल पाटील यांनी पहिल्या फेरीपासून आघाडी घेतल्याने शहरात जल्लोषाचे वातावरण होते. दुपारी बारा वाजल्यानंतर मात्र जल्लोषाला सुरुवात झाली आहे. कार्यकर्त्यांनी एकच वादा अनिल दादाच्या घोषणांनी वातावरण दणाणून सोडले आहे. नामदार अनिल पाटील यांच्या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह शिगेला पोहोचला आहे. गुलालाची उधळण, ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी यामुळे संपूर्ण अमळनेर शहर आनंदमय झाले आहे. विजयाच्या आनंदात कार्यकर्ते आणि समर्थकांनी मतमोजणी केंद्रापासून विजयी मिरवणूक काढली. पैलाड फरशी रोड तिरंगा चौक येथे जेसीबीवरून पुष्पवृष्टी करण्यात आली. नामदार पाटील यांच्या विजयामुळे अमळनेरच्या विकासाचा नवीन अध्याय येथून पुढे सुरू होणार आहे, अशी अपेक्षा सर्वसामान्यांमध्ये व्यक्त होत आहे. नामदार अनिल पाटील यांच्या दणदणीत विजयात अमळनेर भाजपचा मोठा वाटा आहे. खासदार स्मिताताई वाघ, कृषीभूषण साहेबराव पाटील यांचा देखील सिंहाचा वाटा असल्याचे मंत्री पाटील यांनी म्हटले आहे. अपक्ष उमेदवार शिरीषदादा चौधरी यांनी चांगली मते मिळवली, मात्र त्यांचा पराभव कार्यकर्त्यांना चटका लावून गेला. तर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अनिल शिंदे यांचा मात्र दारुण पराभव झाला. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेला समन्वयाचा अभाव यामुळे डॉक्टर शिंदे यांना पराभवाचा धक्का बसला आहे. दरम्यान मंत्री अनिल पाटील यांची श्री मंगळग्रह देवतेवर अपार श्रद्धा असून शनिवारी विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी अनिल पाटील हे सकाळपासून श्री मंगळग्रह मंदिरात ध्यानस्थ बसले होते. विजय घोषित होताच मंत्री पाटील यांनी प्रथमतः श्री मंगळग्रह देवतेचे दर्शन घेत पूजा केली आणि त्यानंतर मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्यानंतर अनिल पाटील मतमोजणी केंद्राजवळ मार्गस्थ झाले. दोन हजार एकोणीसच्या अमळनेर विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी देखील अनिल पाटील सकाळपासून येथील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात देवाच्या सानिध्यात होते. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी नितीन मुंडावरे यांनी मंत्री पाटील यांनी मिळवलेल्या विजयामुळे त्यांचे अभिनंदन केले व विजयी झाल्याचे प्रमाणपत्र सुपूर्द केले. यावेळी मंत्री पाटील यांच्या सुवैद्य पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील आणि परिवाराचे सदस्य उपस्थित होते. मतमोजणीच्या ठिकाणी पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.